चौदा एप्रिल महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वरुड येथे साजरी करण्यात आली. प्रथम पंचशील ध्वजारोहण उपसरपंच सुमित राठोड यांचे हस्ते करण्यात आले. नंतर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पी एस आय खाडे यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आला व तसेच पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या सर्व पाहुणे मंडळींनी महामानवाच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती अगरबत्ती लावून अभिवादन करण्यात आले व तसेच सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार तथागत मंडळाचे पदाधिकारी व भीम टायगर सेनेचे तालुका अध्यक्ष प्रभाकर खंदारे यांनी सर्वांचे स्वागत केले. सामूहिक पंचशील त्रिशरण घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पी एस आय खाडे यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आपले विचार मांडले. तसेच प्रमुख पाहुणे यांनी सुद्धा महामानवांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन दत्ताराव कांबळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रभाकर खंदारे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता प्रज्ञावंत कांबळे, वैभव खंदारे, गोलू उबाळे, समाधान मनोहर, अनिल बोलारे, दिनेश दामोदर, प्रकाश कोल्हे, संदेश कांबळे, अश्विन जमदाडे, सतीश खडसे, प्रवीण उबाळे, किरण खंदारे, निलेश कांबळे, रमाकांत कोकणे, निशांत कोल्हे यांनी अथांग परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. प्रतिनिधी रवि कोल्हे, पुसद.